महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक ठिकाणी चोऱ्या झाल्याच्या बातम्या आपल्याला समजतात. मात्र एक अशी चोरीची घटना समोर आली आहे, ज्यामध्ये चोर चोरी करायला गेले खरे, पण सगळंच खूप विचित्र झालं. खानापूर रांजणे पाबे घाट रस्त्यावरील रांजणे या ठिकाणी दुर्गम डोंगरावरील विजेच्या टॉवरवर चढून तारांची चोरी करण्यासाठी गेलेल्या चोरांपैकी एक जण खाली पडला, त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मृताच्या साथीदारांनी त्याला घाटातील पाबे खिंडीतील दुर्गम डोंगरात खड्डा खणून त्यात पुरल्याचा हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. बसवराज मंगळवणी असे मृत तरुणाचं नाव आहे. टॉवरवर चढून लोखंडी ब्लेडनं तारांची वायर कापताना बसवराज हा एकशे पन्नास फूट खाली कोसळला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृतदेह त्याचे साथीदार रुपेश एणपुरे आणि सौरभ रेणुसे यांनी पाबे डोंगरात पुरून ठेवला असल्याची माहिती गुरुवारी मध्यरात्री वेल्हे पोलिसांना समजली. त्यानंतर वेल्हे पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी मध्यरात्री दुर्गम पाबे डोंगरात धाव घेतली. मात्र अंधार आणि पावसामुळे पहाटे साडेतीन पर्यंत घटनास्थळाचा शोध लागला नाही. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत बसवराज याच्या दोन साथीदारांना नोटिसा बजावण्यात आल्यात. त्यांना घटनास्थळी आणण्यात येणारे. बसवराज हा बेपत्ता असल्याची फिर्याद त्याच्या नातेवाईकांनी तेवीस जुलै रोजी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या प्रकरणी सिंहगड पोलीस तपास करणार असल्याचं वेल्हे पोलिसांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.